शेवटचे Permit किती साली आणि कुठल्या तारखेला जर सोडले असेल, कोणाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या मते, माझ्या ऐकण्यात आलेलं आहे की एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये शेवटचं Permit सोडलेलं आणि पन्नास रुपयाला परमिटची किंमत होती. आत्ताची परमिटची किंमत दहा हजार रुपये पाचशे आहे मित्रांनो. आणि हे तीस वर्षानंतर सोडलेलं आहे आणि अनलिमिटेड सोडलेलं आहे. आता काही काळापूर्वी आहे ना, रिक्षावाले दोन हजार रुपये घेऊन जात होते आणि ते रिक्षावाले आता हजार रुपयावर आलेले आहेत. कारण जास्तीत जास्त परमिटची संख्या सोडल्यामुळं ना हे कुठंतरी सगळ्यांच्या जिवारी लागलेलं सुद्धा आहे आणि लोक कमी कमवायला लागलेत. जे लोक जास्ती कमवत होते आता ते थोडक्यात आलेले आहेत मित्रांनो. तर जास्तीत जास्त संख्येने तुम्ही ना मित्रांनो हे केलं पाहिजे. तुम्ही जर या विषयावर आता लढला नाहीत ना मित्रांनो, येणारा काळ खूप कठीण आहे. कारण आहे ना, जर तुम्हाला अजून Permit सोडले, मेट्रो चालू आहे, बाईक टॅक्सी चालू आहे, बस वगैरे चालू आहे, तर ह्या रिक्षा घेऊन काय दारात उभ्या करायच्या का, हप्ते फुकट भरायचे का? तर असे अनेक विषय आहेत, अनेक मुद्दे आहेत मित्रांनो, जेणेकरून तुमचं नुकसान होणार आहे. आता कुठलीच संघटना या विषयात भाग घेत नाही किंवा रस्त्यावर उतरत नाही Permit बंद करण्यासाठी. त्याच्यामुळं आपला लढा आपल्यालाच लढावं लागणार आहे मित्रांनो, आपली रोजीरोटी वाचवण्यासाठी. तर आपल्याला काय करायचं नाही, फक्त सोशल मीडियावर एक ट्रेंड चालवायचा आहे. तो फेसबुक असू दे, व्हॉट्सअप असू दे, यूट्यूब असू दे, इंस्टाग्राम असू दे, प्रत्येक हँडलवर आपल्याला एक ट्रेंड चालवायचा आहे, बॉयकॉट Auto rickshaw permit. तर सर्वांनी हा फोटो बनवा, वॉलपेपर बनवा. मी माझ्या इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप वगैरे या ठिकाणी बनवणारच आहे आणि तो तिथं अपलोड करणार आहे. तुम्ही तिथं जाऊन तुम्ही सेव्ह करून तुमच्या व्हॉट्सअपच्या वॉलपेपरला ठेवू शकता, इंस्टाग्रामच्या वॉलपेपरला ठेवू शकता, स्टोरी ठेवू शकता. जे जे रिक्षावाले सोशल मीडिया जास्तीत जास्त वापरतात ते, तर त्यांच्यासाठी सांगतो मित्रांनो, त्यांनीही जास्तीत जास्त शेअर करा, लोकांना जागृत करा. या पालिकेच्या इलेक्शनच्या आधी आपल्याला हे Permit बंद करायचे आहेत. जेवढी लोकं आपल्याला साथ देतील सोशल मीडियावर तेवढा आपला फायदा होईल. आणि बघू आपण, जर सोशल मीडियाची ताकद एवढी मोठी आहे ना मित्रांनो, हा लढा पार आहे ना दिल्लीपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि जे जी मोठी मोठी शहरं आहेत, मुंबई म्हणा, नाशिक म्हणा, नागपूर म्हणा, पुणे, ज्या ज्या ठिकाणी रिक्षा चालू आहेत त्या रिक्षा बांधवांना माझं सांगणं आहे मित्रांनो, हा व्हिडिओ लाईक नाही केला तरी चालेल, पण जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त बॉयकॉट Auto rickshaw permit या ट्रेंडमध्ये सहभागी व्हा. हा ट्रेंड आपल्याला चालवायचा आहे मित्रांनो पालिकेच्या इलेक्शनपर्यंत. जेवढा हा ट्रेंड चालन तेवढा जो दिल्लीपर्यंत पोहोचला पाहिजे आणि महाराष्ट्र सरकारपर्यंत पण पोहोचला पाहिजे की ऑटो रिक्षावाल्यांच्या मागण्या या आजकाल पूर्णच होत नाही आहेत. काय झाले काय माहिती, रिक्षावाल्यांमध्ये एकी राहिली नाही का काय राहिलं नाही. नव्वदच्या दशकात रिक्षावाले संघटना जे म्हणेल ते व्हायचं, पण आत्ता काय झालेलं आहे मित्रांनो तुम्ही पाहू शकता.
की लोक आहेत ना अ, संघटनेमध्ये सहभागी होत नाही. सतराशे साठ संघटना आहे, एकमेकांवर वाकडं, एकमेकांवर भांडणं आणि त्याच्यामुळं आहे ना कोण रिक्षावाल्याच्या बाजूने उभं राहत नाही आणि रिक्षावाले पण साथ देत नाही. तर आपल्याच रिक्षावाल्या ड्रायव्हर लोकांना रस्त्यावर जर उतरता येत नसेल तर सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण नक्कीच सरकारला जाग आणू शकतो की बाबा हे बंद झालं पाहिजे. जेवढ्यात लवकर बंद होईल Permit, सर्वांचं भलं होईल. रिक्षावाल्यांचे आता चार पैसे जास्त कमवतात, हजार रुपये तरी घरी नेतात ते, ते उद्या चार पाचशेवर आल्यावर त्यांचं कसं घरदार चालणार? पोरांची शिक्षण आहे, घर आईबापाला सांभाळायचं आहे, बायकोला सांभाळायचं आहे, स्वतःची गाडी नील करायची, हप्ते फेडायचे आहेत, अनेक अनेक कारण आहेत मित्रांनो. जे हजार रुपये तर आता काही होत नाही, महागाई एवढी वाढलेली आहे. त्याच्यामुळं बघा तुम्ही प्रयत्न करा जास्तीत जास्त बॉयकॉट Auto Rickshaw permit करण्याचा. हे जर सोशल मीडियाच्या माध्यमातून झालं तर मित्रांनो आनंदच आहे. त्याच्यामुळं सर्वांनी आहे ना आपल्या सोशल मीडिया हँडलवर आहे ना सर्वांनी हा ट्रेंड चालवा पालिकेपर्यंत, जेणेकरून आपल्याला मतदानावर बहिष्कार टाकता येईल. जर हा बॉयकॉट चालला तर मित्रांनो आपण सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही. तर सर्वांनी हा ट्रेंड नक्की चालवा. धन्यवाद.